धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीपूजनासोबतच यमदीपदान करणे अतिशुभ मानले जाते. घराच्या दरवाजाबाहेर दक्षिण दिशेला एक छोटासा दिवा लावले जाते, त्यामुळे अकाली मृत्यूपासून रक्षण मिळते. असे मानले जाते की या दिवशी केलेले दान, धर्म, पूजा व शुभ खरेदी त्यामुळे जीवनातील समृद्ध आरोग्य आणि आनंद टिकून राहते. भगवान धन्वंतरी ही आयुर्वेदाची जनक आणि देवी वैद्य मानले जाते. समुद्रमंथनाच्या वेळी ती अमृत कलश घेऊन प्रकट झाली होती. त्यामुळे या दिवशी आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि निरोगी जीवनासाठी धन्वंतरी देवीची उपासना केली जाते. या दिवशी सकाळी स्नानानंतर घराची स्वच्छता करून लक्ष्मीपूजनासाठी तयारी केली जाते. सायंकाळी प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. लोक या दिवशी खरेदी करतात, कारण असे मानले जाते की या दिवशी केलेली खरेदी घरात सुख, समृद्धी व धन आणते. चला तर जाणून घेऊया शुभ वेळ. धनत्रयोदशीची पूजा सूर्यास्तानंतर प्रदोष काळात सायंकाळी सुमारे 5:45 ते 8:15 दरम्यान करावी. या काळात माता लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी पूजा अतिशुभ मानली जाते. चला तर मग जाणून घेऊयात पूजा कशी करायची. इथे मी एकदम सोप्या पद्धतीने पूजा केलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने पूजा करू शकता. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाटावरती वस्त्र घालून घ्यायचं आहे आणि इथे मी 5 मटके घेतलेले आहेत. त्यापैकी पहिल्या मटक्यामध्ये मी धने घातलेले आहेत, दुसऱ्या मटक्यामध्ये मूग घातलेले आहेत, तिसऱ्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत, चौथ्यामध्ये ज्वारी घातलेली आहे आणि पाचव्यामध्ये गहू घातलेले आहे. या पद्धतीने 5 प्रकारचे 5 मटके मी भरून घेतलेले आहेत. गणपती म्हणून 1 रुपया आणि सुपारी ठेवणार आहे, 5 फळं देखील ठेवणार आहे. इथे मी साईडला 5 फळं घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये मी चिल्लर घेतलेले आहेत, म्हणजे सुट्टे पैसे घेतलेले आहेत आणि ही प्लेट आपल्याला बरोबर मध्यभागी ठेवायची आहे आणि साईडनं फुलाचं डेकोरेशन करून घ्यायचं आहे. इथे मी झेंडूच्या पाकळ्या साईडनं पूर्ण प्लेटला राऊंड मारून घेणार आहे. खूप मस्त असं सिंपलच पूजा आहे, पण खूप छान अशी दिसते. पूर्ण राऊंड मारून घेतल्यानंतर नंतर येलो फुलं देखील मी साईडनं ठेवणार आहे, म्हणजे आपली पूजा एकदम छान अशी दिसते. पूर्ण येलो फुलं ठेवून झाल्यानंतर प्रत्येक मटक्याच्या मध्ये व्हाईट कलरचं फूल देखील ठेवून घ्यायचं आहे. फुलांचं मस्त असं डेकोरेशन करून झाल्यानंतर इथे आपल्याला 1 रुपया आणि सुपारी म्हणजेच गणपतीला एक फूल ठेवायचं आहे आणि दिव्यासाठी एक फूल ठेवायचं आहे. दोन्ही साईडला 2 दिवे ठेवून घ्यायचे आहेत आणि इथे आपण गणपतीची पूजा करून घेऊयात. हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायचं आहे. गणपतीची पूजा झाल्यानंतर आपण इथे प्रत्येक मटक्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि अक्षदा देखील व्हायचा आहे. पूर्ण पाचही मटक्याला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर उदबत्ती लावून घ्यायची आहे आणि उदबत्ती लावून झाल्यानंतर इथे नैवेद्य म्हणून आपल्याला साखर ठेवायची आहे.
साखर ठेवून झाल्यानंतर इथे आपल्याला आरती करायची आहे. मस्त अशी पूजा झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने मी पूजा केलेली आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने पूजा करू शकता. आरती झाल्यानंतर एकदम घर प्रसन्न वाटतं. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा.